आपण पाहत आहात Satyadarshan News.
एक जानेवारीपासून बदलणार हे नियम. नवीन वर्ष लोकांच्या आयुष्यात आनंद घेऊन येत असतानाच वर्षाच्या सुरुवातीलाच काही गोष्टींमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या खिशावर होणार आहे. एक जानेवारीपासून होणाऱ्या बदलांवर एक नजर टाकूया. लोकसभेच्या निवडणुका या दोन हजार चोवीसमध्येच होणार आहेत. याशिवाय सिम कार्ड आणि जी एस टीबाबतही एक मोठं अपडेट समोर आले आहे. एक जानेवारीपासून एकूण आठ गोष्टींमध्ये बदलत आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून मागील एक वर्षापासून बंद असलेले यू पी आय खाती बंद केली जातील. पेटीएम, फोनपे आणि गुगल पे सारख्या बँका आणि तृतीय पक्ष ॲप्स देखील एक जानेवारीपासून असे U P I I D निष्क्रिय करतील, ज्यात गेल्या एका वर्षात कोणताही व्यवहार झाला नाही. एक जानेवारीपासून सिम कार्ड घेण्यासाठी डिजिटल के वाय सी करणे आवश्यक असणार आहे, कारण दूरसंचार विभागाने पेपर आधारित के वाय सी बंद केली आहे. तुम्हाला एक जानेवारीपासून I T R फायलिंगसाठी दंड भरावा लागेल. एकतीस डिसेंबर ही विलंबित I T R return करण्या भरण्याची शेवटची तारीख आहे. अशा परिस्थितीत एक जानेवारीपासून दंड आकारण्यात येणार आहे. जर तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक किंवा व्यापार करत असाल तर त्यात निश्चितपणे नॉमिनी जोडा. सेबीने आपली अंतिम मुदत एकतीस डिसेंबरवरून तीस जून दोन हजार चोवीसपर्यंत वाढवली आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीपासून पार्सल पाठवणे महाग होऊ शकते. ओव्हरसीज लॉजिस्टिक ब्रँड ब्लू डार्टने पार्सल पाठवण्याच्या दरात सात टक्क्यांपर्यंत वाढ केली आहे. गॅस सिलेंडरच्या किमती प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी ठरवल्या जातात. अशा स्थितीत वर्षाच्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांसाठी गॅस सिलेंडरच्या किमतीबाबत मोठी घोषणा होऊ शकते. एक जानेवारीपासून देशातील अनेक बड्या कार कंपन्यांनी वाहनाच्या किमती वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या यादीत अलिशान वाहनांचीही नावे आहेत. वर्ष दोन हजार चोवीसपासून परदेशात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना नोकरीसाठी त्यांचा अभ्यास संपवण्यापूर्वी व्हिसासाठी अर्ज करावा लागेल. म्हणजेच तोपर्यंत कोणत्याही देशातील विद्यार्थी वर्क व्हिसावर जाऊ शकणार नाहीत, त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण होईपर्यंत.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.